आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज मतदारसंघ काँग्रेसचा आहे. येथे काँग्रेसच्या विचारांचे मतदार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत. या ठिकाणी खासदार विशाल पाटील यांना 25,000चे मताधिक्य मिळालं आहे. त्यामुळे आघाडीच्या जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ कोणत्याही अन्य पक्षाला सोडता कामा नये. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा आणि काँग्रेसच्या हात या चिन्हावरच उमेदवार देण्यात यावा, अन्यथा आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार करायचा नाही, असा निर्णय काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आला. मिरज मतदारसंघाच्या सर्व गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक रविवारी 21 जुलै रोजी झाली. अन्यथा मिरज विधानसभा निवडणुकीत लोकसभा निवडणुकीचा पॅटर्न राबवला जाईल, असा सूचक इशारा यावेळी देण्यात आला. मल्लेवाडी येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उद्योजक सुकुमार दरुरे यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीस जिल्हा काँग्रेसचे खजिनदार सुभाष खोत, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील, जिल्हा ओबीसी सेल अध्यक्ष पैलवान अण्णासाहेब खोत, सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, मालगावचे प्रदीप सावंत, मिरज तालुका ओबीसी सेल अध्यक्ष संगाप्पा पाटोळे, सांगली जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्ष व मदनभाऊ युवा मंच तालुकाध्यक्ष सुजित लकडे, सोशल मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष श्रीनाथ देवकर, शिपूरचे रणजित देसाई, मालगाव ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे, बेडग ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत पाटील, मिरज तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश देसाई, जिल्हा काँग्रेस कमिटी सदस्य शेखर तवटे, मल्लेवाडीचे संजय कुमठेकर, अनिल कबुरे, राजू सनदी, इराप्पा नाईक, सचिन पाटील, योगेश भोसले, अमित भोसले, युवक काँग्रेस तालुका सरचिटणीस स्वराज पाटील, समर कागवाडे यांच्यासह मिरज मतदारसंघातील सर्व गावातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मतदारसंघ काँग्रेसलाच सुटला पाहिजे. आघाडीच्या बैठकीत ठामपणे आम्ही ही मागणी करणार आहोत. आघाडीकडे अनेक इच्छुक उमेदवार आहेत. आम्ही कोणत्याही एका उमेदवाराचे समर्थन करणार नाही. मात्र नेत्यांनी चांगला आणि सर्वमान्य उमेदवार या ठिकाणी द्यावा. त्याच्या पाठीशी सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते ठामपणे उभे राहतील. लवकरात लवकर आघाडीचा काँग्रेसच्या चिन्हावर उमेदवार जाहीर करावा. याबाबतचा निर्णय लवकर घेण्यासाठी नेत्यांना भाग पाडू, असंही या बैठकीत सांगण्यात आलं. मिरज विधानसभेच्या जागेवर काँग्रेसबरोबरच राष्ट्रवादी, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीकडून दावा करण्यात येत आहे. जागा वाटपात जिल्ह्यात मिरज मतदारसंघ आघाडीतल्या मित्रपक्षांना सोडला जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर मिरज मतदारसंघातील काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी बैठक घेऊन लोकसभा पॅटर्नच्या पुनरावृत्तीचा इशारा दिला आहे. या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्यांचा आग्रह आघाडीच्या नेत्यांची चिंता वाढवणार आहे.
जे हे सांगली जिल्ह्यामध्ये वसंतदादा घराण्याशी करायला लागला, हे चुकीचं करायला लागला.
आणि तुमचं या ठिकाणी झिरो बजेट आहे हे खणखणीतपणानं, आणि मी काम करणार नाही उद्धव साहेब, आणि तुम्ही हा निर्णय बदला, अशा पद्धतीची भूमिका या जिल्ह्यामध्ये प्रथम अजितराव घोरपडे सरकारने घेतली आणि त्याच्यानंतर बापू विलासराव जगताप.
उमेदवार लवकर लवकर तुमच्या ना चांगला जनतेत राहणारा सर्वसामान्य सर्व कार्य घेऊन उमेदवार द्या, जेणेकरून आमच्या आमच्यात मेळ चुकणार नाही. आणि जे इथे जर सर्व जे उपस्थित जे काँग्रेस कार्यकर्ते आहेत, हे कोणत्याही उमेदवाराच्या न पाठीमागे असणारे लोक म्हणून इथे उपस्थित आहेत. कोणी कोणी सुपारी घेतली, कोणी कोणी, फक्त आम्हाला एकच माहिती आहे, आमचे नेते म्हणजे जे 4-5 जण आहेत त्यांनी काँग्रेस पार्टी उमेदवारी दिली, त्यांच्याच मागे आम्ही ठामपणे राहणार आहोत. पण उमेदवारांनी नेते लवकर लवकर उमेदवार घोषित करावी. आणि जी आमची काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ मंडळी असतील, आदरणीय अण्णासाहेब कोरे आमचे अध्यक्ष आहेत, नेते आहेत, त्यांना देखील विनंती करतो. त्यांनी देखील आता त्यांनी काय दवाखान्याच्या अडचणीमुळे होऊ शकले, त्यांना पण निरोप होता, त्यांनी काय मुद्दा मारला असा विषय नाही. पण जी कोण आणि मंडळी विशिष्ट उमेदवार मागे लागले ते सोडून सगळ्यांनी एकत्र पक्ष म्हणून एकत्र पहिला या आणि जो नेते म्हणून उमेदवार त्यांच्या मागे तरी आपली ताकद भक्कम होणार आहे. एक काठी थोडा वेळ लागतो, 10 काठी एकत्र किंवा हात एकत्र मजबूत आपले गठबंधन हे राहतं. हेच मिटिंगद्वारे कळकळीचं आव्हान आहे. आणि इथून पुढे उपस्थित पुढली मिटिंग तरी मोठ्या प्रमाणात घेऊ आणि नेत्यांना भाग पाडू. मिरज विधानसभेची उमेदवारी काँग्रेस पक्षालाच मिळेल आणि नेते मंडळ ते उमेदवार पाठीशी ठामपणे कार्यकर्ते.
अजून एक महिना झाला नाही लोकसभेची निवडणूक होऊन 25,000 मताचं लीड त्या ठिकाणी मिळालंय आम्हाला. आणि विशाल दादांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला, अपक्ष जरी निवडून असले तर काँग्रेस संघ बरोबर त्यांनी संलग्न सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून हे जे लिडिंग आहे ते 25,000 मताचं लिडिंग आहे. मग ते ग्रामीण भागातून 10,000 असेल आणि सिटीतून 15,000 असेल, पण या मतदारसंघामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी लीड या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर एक काजी नावाचे ग्रस्त अपक्ष म्हणून राहिले, त्यांना प्रदीप 12,000 मतं पडले. 25 अधिक 12, 12,000 मतं ही भाजपला पडणार नाही.